Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. जी व्यक्ती सदैव करते त्या ब्रह्मांड नायकाची भक्ती, जी व्यक्ती सदैव करते त्या ब्रह्मांड नायकाची भक्ती, अशा व्यक्तीच्या पाठीशी सदैव उभी असते स्वामी शक्ती. अशा व्यक्तीच्या पाठीशी सदैव उभी असते स्वामी शक्ती. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश फक्त गुरुवार निमित्त. खरं तर स्वामींच्या सेवेसाठी गुरुवारची वाट बघावी लागतच नाही, दररोज स्वामी स्मरणात असावे लागतात. खरं तर स्वामींना आठवण्याची देखील गरज कधीच भासू नये, कारण आठवण तर त्या व्यक्तीची येते ज्यांना आपण कधीतरी विसरतो, आणि स्वामी तर आपला श्वास आहे जो घेणं आपण कधीच विसरत नाही. जर आपण आपला श्वास घेणं विसरत नाही तर स्वामींना कसं विसरू शकतो यावर थोडासा विचार करा. तर चला आजचा स्वामी संदेश काय आहे ते जाणून घेऊया. स्वामी भक्त हो, स्वामींची आठवण काढण्यासाठी, स्वामींची सेवा करण्यासाठी गुरुवार महत्त्वाचा नसला तरीही गुरुवार म्हटलं तर स्वामींचा विशेष दिवस आपण मानत असतो. गुरुवारच्या दिवशी स्वामींसाठी थोडी विशेष सेवा देखील आपण करत असतो, कारण गुरुवार म्हटलं तर आपल्या गुरूंचा वार, गुरूंची सेवा करण्याचा वार असतो. आणि म्हणूनच गुरुवारच्या निमित्ताने हा संदेश तुमच्यासमोर आलेला आहे, तर नक्कीच तुम्ही भाग्यवान आहे असं समजा आणि आजचा संदेश ऐकायला सुरुवात करा. संदेश सांगण्यापूर्वी एकच सांगू इच्छिते की संदेश ऐकल्यानंतर तो फक्त ऐकून सोडून देऊ नका, तर त्यावर थोडासा विचार करा आणि तशा पद्धतीने आपलं जे आयुष्य आहे ते घालवण्याचा प्रयत्न करा. नक्कीच स्वामी महाराज आपला हात कधीही सोडणार नाही. स्वामींची जी आपल्यावर माया आहे ती कधीच कमी पडणार नाही. तर चला स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी सांगतात, असेल नसेल कोणी तुझं तू पंखात कायम भरारी ठेव. असेल नसेल कोणी तुझं तू कायम पंखात भरारी ठेव. बदलेल हा एक दिवस तुझा पण तू फक्त विश्वास ठेव. बदलेल हा एक दिवस तुझा पण तू फक्त विश्वास ठेव. अरे कोणतीच गोष्ट अशक्य कधीच नसते. ती गोष्ट मिळवण्यासाठी कमी पडतो तो तुझा विश्वास, तुझे प्रयत्न. त्यामुळे अगदी शेवटपर्यंत प्रयत्न कर. अशक्य गोष्टी देखील तुला सहज शक्य होतील. अरे तुझ्यासोबत आमची स्वामी रूपी दिव्य शक्ती सतत वावरत असताना तू एवढा का घाबरतोस? निशंक हो आणि निर्भयही हो. आम्ही आहोत तुझ्यासोबत, तू एकटा नाही. फक्त एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुला स्वतःला कळत नाही इतकं तुझ्या मनात काय चालू आहे ते आम्हाला कळत असतं. नामस्मरण करताना तू मला पाहत नाही, पण आम्ही मात्र तुला सदैव पाहत असतो, कारण मी दुसरी तिसरीकडे राहत नसून सदैव तुझ्या हृदयात विराजमान असतो. म्हणून आमचं नाम घे. जितकं जास्त तू आमचं नाम जपणार आहे तेवढं जास्त आम्ही तुला जपणार आहोत.
आणि एक गोष्ट सांगायची झाली तर मनुष्य जितका आजाराने थकत नाही ना, त्यापेक्षा जास्त अतिविचाराने थकतो. आणि अतिविचार करून तुझा भूतकाळ बदलणार नाही, तुझा वर्तमान बदलणार नाही आणि तुझं भविष्य देखील अजिबात बदलणार नाही. म्हणून अतिविचार करणं सोडून दे. विचार करायचा परंतु तेवढ्यापुरता तेवढा, आणि विचार केल्यानंतर तो विचार सत्यात उतरण्यासाठी मात्र महत्त्वाचे असतात ते प्रयत्न. फक्त विचार करत बसला तर फक्त तुझा वेळ वाया जाणार आहे. त्यामुळे प्रयत्न कर आणि आमचं नाम घे आणि हे आयुष्य आनंदाने जग. प्रत्येक गेलेला क्षण परत येत नाही, म्हणून तुझ्या समोर जो क्षण येतो तो आनंदाने जगायला शिक. हे बघ, तू जे काही काम करशील ते नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहा. तू जे काही काम करशील ना ते नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहा. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागेल आणि तू स्वच्छ होशील. आणि हे आयुष्य जगताना तू परमेश्वराला म्हणजे तुझ्या या स्वामीला आणि तुझ्या चांगल्या कर्माला कधीही विसरू नकोस, कारण त्याच्याशिवाय तुझं अस्तित्व शून्य आहे. मग तू कोणीही असू दे, तू श्रीमंत असू दे नाहीतर गरीब असू दे, तू स्त्री असू दे नाहीतर पुरुष असू दे, आमच्या दरबारात मुळीच हा भेदभावच नसतो. आमच्या दरबारात फक्त न्याय असतो, तो चांगल्या आणि वाईट कर्माचा. जर तुला न्याय हवा असेल तर तुझ्याकडचे कर्म सदैव चांगले ठेवण्याचा प्रयत्न कर. आम्हाला ठाऊक आहे तुझ्या आयुष्यात संकट आली की तुझ्या मनात खूप गोंधळ चालतो, ठाऊक आहे आम्हाला. पण अरे, हे आयुष्य आहे आणि संकटाला प्रत्येकाला सामोरं जावं लागतं. संकट म्हटलं तर कायम सोबत राहणार नाही. संकट हा फक्त आयुष्याचा एक भाग आहे, तो संपून जाणार आहे. पण म्हणून तू तुझं संपूर्ण आयुष्य त्या संकटासाठी पणाला लावू नको. बघ, आयुष्य म्हणजे एक पुस्तक आहे आणि संकट म्हणजे त्या पुस्तकाचं फक्त एक पान आहे. आता तुझं तू ठरव, तुला ते पान फाडून टाकायचं की पूर्ण पुस्तकच जाळून टाकायचं. म्हणून तू फक्त ते पान फाडून टाक. ते फाडण्यासाठी अतोनात प्रयत्न कर आणि पुढे जा. पुढच्या पानावर कदाचित तुझ्यासाठी तुझ्या मनासारख्या गोष्टी लिहिलेल्या असतील. म्हणून आम्ही तुला सांगतोय, संकट आलं, दुःख आलं की तू गोंधळून जाऊ नकोस, खचून जाऊ नकोस, कारण तू खंबीर आहे, तू सत्याच्या वाटेवर चालणारा आहेस आणि विशेष म्हणजे तू आमच्या मार्गात आहेस. मग घाबरू नको. प्रत्येक प्रश्नाला उत्तर असतं, प्रत्येक समस्येतून बाहेर पडण्याचा देखील मार्ग असतो. फक्त तो मार्ग त्यालाच सापडतो ज्याचा हात आमच्या हातात असतो. आता तूच ठरव, तुला कुणाचा हात पकडायचा.
आमचा की त्या संकटाचा. म्हणून संकटाला सोडून देण्याचा प्रयत्न कर, अतिविचार करू नकोस आणि आमचा हात हातात धर. अरे जोपर्यंत तुला हा मानवी देह मिळाला आहे तोपर्यंत तू या जगात आहे आणि जोपर्यंत तू या जगात आहे तोपर्यंत माझं नाव तुझ्या मुखात ठेव. आणि ज्या दिवशी नाव घ्यायला तुझं शरीर नसेल, तुझं शरीर तुझी साथ सोडून देईल, तेव्हा मात्र एक गोष्ट लक्षात घे की तू आमच्यातच विलीन झालेला असशील. अरे जन्म मृत्यूच्या या फेऱ्यातून तुझी सुटका देखील या नामस्मरणामुळे होत असते, या नामामुळेच होत असते, हे कधीही विसरू नकोस. जीवन जगताना कधीच कोणाला कमी लेखू नको, कोणाची टर अजिबात उडवू नको, टोमणे तर कुणाला मुळीच मारू नको, जाणून बुजून कोणाला त्रास देण्याचा प्रयत्नही तू करू नकोस, कोणाच्या परिस्थितीवर मुळीच हसू नकोस, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. आणि तुझी नियत साफ असूनही तुला कोणी सतावत असेल, तुला त्रास देत असेल तर तू फक्त शांत राहा आणि संयम ठेव. त्यांना योग्य वेळी उत्तर देण्याचं काम आम्ही करत असतो. आणि तुला ह्या जगामध्ये एकटं पडल्यासारखं वाटत असेल ना, तेव्हा फक्त आमच्याकडे ये, डोळे मिटून आमचं चिंतन करण्याचा प्रयत्न कर. बघ, एका क्षणात तुझ्यासाठी आम्ही धावून येऊ. अरे इथेच कमवायचं आहे आणि इथेच गमवायचं सुद्धा आहे. म्हणूनच कोणाला काही देता नाही आलं तरीही चालेल, पण कोणाचं मन दुखवू नको, कारण माणुसकीचं मोल हे पैशापेक्षा खूप मोठं आहे. तू तुझी माणुसकी सदैव जप, हा तुझा धर्म आहे. आणि जो तुला जाणून बुजून त्रास देईल ते त्याचेच कर्म आहे. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेव, प्रत्येकाचे कर्म हे फिरून फिरून परत येतच असतात, मग ते चांगले असू दे किंवा वाईट असू दे. म्हणून तू नेहमी चांगले कर्म करत राहा, तुझ्यापर्यंत देखील सगळं काही चांगलंच पोहोचणार आहे. आणि म्हणूनच गुरुवार निमित्त स्वतःला एक वचन दे. लोक तुझ्याशी वाईट वागले तरीही तू सुडाची भावना ठेवू नकोस, बदल्याच्या भावनेपोटी तू वाईट बनू नकोस. फक्त शक्य तेवढं अंतर ठेवून पाऊल टाक, कारण देव सदैव तुझ्या चांगल्या कर्माची नोंद ठेवत असतो आणि ज्याच्या त्याचा कर्माचा हिशोब चोख पार पाडत असतो. म्हणून तुझ्याशी कोणीतरी वाईट वागलं म्हणून तोही तसंच वाईट वागणार हा अट्टहास जर तू धरत असशील तर हे साफ चुकीचं आहे. आम्ही तुला एकच सांगू की त्या ठिकाणाहून तू फक्त लांब राहा आणि तुझं तुझं सत्कर्म करत राहा. बघ, तू जर आमचं वचन पाळत असशील तर आम्ही देखील तुला सदैव एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा गुरुवार निमित्तचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्हाला स्वामी संदेश कसा वाटला हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आजच्या संदेशमार्फत आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळाली, ती अशी की स्वामींची आठवण काढण्यासाठी फक्त गुरुवारची वाट बघू नये, तर रोजच आपल्यासाठी स्वामीच महत्त्वाचे आहे. आपलं हे आयुष्य स्वामींनी दिलेलं आहे, त्यासोबतच आपलं कर्म हे देखील चांगलं ठेवायचं आहे.
ज्याचे कर्म चांगले आहे त्याच्यासोबत स्वतः स्वामी आहे, म्हणून स्वामींचं नाम घ्या आणि आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने व्यतीत करा. या स्वामी भक्त हो, संदेश कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.